नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा यांच्या वतीने महिला दिनानिमित्त लोणावळ्यातील कर्तृत्ववान महिला व आदर्श मातांचा सन्मान करण्यात आला. सालवातप्रमाणे महिला दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने लोणावळ्यातील आदर्श माता रश्मी सिरस्कर, हेमा अगरवाल, मंगल राणे, निर्मला गुप्ता, विमल मावकर यांचा सन्मान करण्यात आला. तर कर्तृत्ववान महिलांमध्ये माजी नगरसेविका व वुमन फाउंडेशनच्या अध्यक्षा ब्रिंदा गणात्रा, राष्ट्रवादी महिला आघाडी लोणावळा अध्यक्षा उमा मेहता तसेच रॉबिनहुड आर्मीच्या लोणावळा संस्थापिका प्रिया रावळ यांना गौरविण्यात आले. यावेळी शोभा मांढरे, संध्या गवले, शिलाबेन जोशी यांना विशेष कार्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या सैनिक स्वतंत्र पुनर्वसन फाउंडेशन पुणे यांच्या अध्यक्षा सुमेधा चिथडे तसेच माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी नगराध्यक्षा रेखा जोशी, जयश्री मेहता आदी जण उपस्थित होते. उपस्थितांचा सन्मान ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने करण्यात आला. कर्तृत्ववान महिला व आदर्श मातांचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. तर प्रमुख पाहुण्या सुमेधा चिथडे यांनी आपला जीवन प्रवास व प्रसंग विशद केले, तसेच उपस्थितांना मार्गदर्शनही केले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच लोणावळ्यातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रश्मी सिरस्कर यांनी केले, तर आभार ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे यांनी मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.